बहुजनांच्या परखड विचारांचे मंथन, रिपब्लिकन वार्ता.
नमस्कार दर्शक, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र सुपरफास्ट बातमीपत्र. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. गरम तव्यावर बसून आशीर्वाद देणाऱ्या बाबाला अखेर भोपाळमधून अटक. बातमी आहे अमरावतीमधून. तवेवाला बाबा म्हणून नावारूपास आलेला भोंदू गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर अखेर पोलिसांच्या ताब्यात आला असून पोलिसांनी त्याला भोपाळ येथून अटक केली आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात असलेल्या मार्डी येथील आश्रमात या भोंदूबाबाने भाविक महिलेचा अश्लील व्हिडिओ तयार करून तिचे सतत लैंगिक शोषण केले होते. दरम्यान पीडित महिलेने पंचवीस जानेवारीला कुऱ्हा पोलीस स्टेशन गाठत या बाबाविरोधात तक्रार केल्याने हा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यानंतर महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करत या बाबाचा शोध सुरू केला. मात्र त्यापूर्वीच या बाबाने पळ काढत पोलिसांना गुंगारा दिला होता. अखेर पोलिसांनी विशेष पथक नेमून या बाबाला अटक केली आहे. आपण वळतो आहोत पुढील बातमीकडे. बातमी आहे गोंदियामधून. डॉक्टरकडे वीस हजारांची खंडणी मागणाऱ्या चार गुंडांना केली अटक. गोंदियाच्या कृष्णापुरा वॉर्डातील डॉक्टर लोकेश चतुर्भुज मोहने यांना आरोपी राज उर्फ मारी सुशील जोसेफ वयवर्ष वीस, मुकेश उर्फ डाव विनोद तांडोकर वयवर्ष तीस, सुशांत रतन जाधव वयवर्ष चौतीस, धर्मराज उर्फ धर्मादादी बावनकर वयवर्ष बत्तीस राहणार गौतमनगर गोंदिया यांनी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वीस हजार रुपये खंडणीची मागणी केली. डॉक्टर लोकेश मोहने यांनी वीस हजार रुपये खंडणी देण्यास नकार दिला. त्यामुळे आरोपींनी त्यांच्याजवळील मोटारसायकल जबरदस्तीने हिसकावून नेली. त्या मोटारसायकलला आग लावून पेटवून दिले. गोंदिया शहर पोलिसांनी चौघा आरोपींवर भादवी कलम तीनशे चौऱ्याऐंशी, चारशे पस्तीस, चौतीसच्या अन्वये आठ फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल केला. त्या आरोपींना नऊ फेब्रुवारी रोजी अटक केली आहे. आपण वळतो आहोत पुढील बातमीकडे आणि बातमी आहे पुण्यामधून. पुण्यात निर्भय बनो सभा, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला, हल्ल्यानंतरही वागळे सभास्थळी. पुण्यातील दांडेकर पुलानजीक राष्ट्र सेवा दल येथील हॉलमध्ये आज निर्भय सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेमध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांचे प्रमुख भाषण आहे. त्यांच्याबरोबरच ॲडव्होकेट असीम सरोदे आणि समाजवादी नेते नितीन वैद्य यांचीही भाषणे होणार आहेत. मात्र वागळे यांची सभा झाली तर कायदा सुव्यवस्था बिघडेल, त्यामुळे त्यांचीही सभा होऊ देणार नाही असा इशारा भाजपने दिला होता. गाडीवर हल्ला झाल्यानंतरही निखिल वागळे कार्यक्रमस्थळी दाखल झाले आहेत.
कार्यक्रमस्थळी परिवर्तनवादी कार्यकर्त्यांनी त्यांचे दणक्यात स्वागत केले. निखिल वागळे यांची मंचावर एंट्री होताच फुले, शाहू, आंबेडकरांच्या गगनभेदी घोषणांनी सभास्थळ दणाणून गेलं. काहीही होऊ द्यात, आपण सभा घेऊ असा निर्धार वागळे यांनी बोलून दाखवल्यानंतर जमलेल्या गर्दीने घोषणा देऊन वागळे यांना तुफान प्रतिसाद दिला. आपण पाहतो आहोत पुढील बातमी. बातमी आहे नांदगाववरून. मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी थांबलेल्या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे हे nashik दौऱ्यावर आहेत. त्यांच्या स्वागतासाठी नांदगावात थांबलेल्या व्यक्तीचा हृदयविकाराच्या झटक्यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दादासाहेब पुंडलिक काळे असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मनोज जरांगे हे नांदगावमध्ये दाखल होण्याआधीची ही घटना घडली. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच मनोज जरांगे यांनी दवाखान्यात जाऊन मृत व्यक्तीच्या नातेवाईकांकडे विचारपूस केली, त्यांना धीर दिला. आपण पाहतो आहोत मुंबईतील एक धक्कादायक बातमी. अभिषेक घोसाळकरांवर समोरून पाच गोळ्या झाडल्या, मग मॉरिस भाईने स्वतःला संपवलं. ठाकरे गटाचे नेते विनोद घोसाळकर यांचे सुपुत्र आणि मुंबईचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर समोरून तीन गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. मॉरिस नावाच्या एका व्यक्तीने त्यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या, त्यापैकी तीन गोळ्या अभिषेक घोसाळकर यांना लागल्या आहेत. एक गोळी अभिषेक घोसाळकरांच्या डोक्यात लागल्याची माहिती असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. गोळी झाडणाऱ्याने शेवटी स्वतःवरही गोळी झाडली आणि संपवलं. पाहूया nashikमधून आलेली एक महत्त्वाची बातमी. तर मंडल आयोगाला चॅलेंज करावं लागेल, मनोज जरांगे पाटील यांचा nashikमध्ये इशारा. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड ओबीसीचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ तीन वेळा आलेले आहेत. आता त्यांनी ते सोडून द्यावे. ओबीसी समाजाने छगन भुजबळ यांना समजवावे, अन्यथा आपल्याला मंडल आयोगाला चॅलेंज करावं लागेल, असं जरांगे पाटील म्हणाले. येत्या दहा फेब्रुवारीपासून मुंबईत उपोषण करणार आहोत याचा पुनर्विचार करताना त्यांनी सगळे सोयरे आदेशाची अंमलबजावणी सुरू करावी यासाठी हे उपोषण असल्याचे त्यांनी सांगितलं. याशिवाय मराठा समाजावरील आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्यावे अशी आपली मागणी होती, त्याचीही पूर्तता झालेली नाही, त्यामुळेही हे उपोषण नमूद असल्याचं जरांगे पाटील म्हणाले आहेत.
मुंबईतील एका धक्कादायक बातमीकडे आपण वळतो आहोत. अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणी पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात. मुंबईचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळी झाडून हत्या करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी आता मुंबई पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. मेहुल पारीख आणि रोहित साहू असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावं आहेत. विशेष म्हणजे गोळीबार जेव्हा झाला त्यावेळी मेहुल पारीख की देखील घटनास्थळी उपस्थित असल्याचे बोलले जात असून तसा उल्लेख फेसबुक लाईव्हमध्ये घोसाळकर यांची हत्या करणाऱ्या मॉरिस नोरोन्हा याने केला होता. तर मुंबईच्या एम एच बी पोलिसांनी एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे देखील जप्त केली आहेत. पाहुयात तळेगावमधली एक महत्त्वाची बातमी. तळेगावच्या ग्रामसेवकाने घेतली पंचवीस हजारांची लाच, लाचलुचपतकडून अटक. त्र्यंबकेश्वर नजीकच्या तळेगाव अंजनेरी येथील स्मशानभूमीच्या कामाचे बिलाचे अनुदान मंजुरीसाठी पंचवीस हजारांची लाच स्वीकारणाऱ्या ग्रामसेवकाला रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून सदरची कारवाई केली. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात ज्ञानेश्वर शांताराम शिंपी बेचाळीस, ग्रामसेवक सजा तळेगाव तालुका nashik असे लाचखोर ग्रामसेवकाचे नाव आहे. तक्रारदाराच्या मुलास तळेगाव येथील स्मशानभूमीच्या कामासाठी नऊ लाख शहाण्णव हजार पाचशे अडतीस रुपये तळेगाव ग्रामपंचायतीकडून मिळाले होते. त्यापैकी शासकीय शुल्क कापून सात लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपये तक्रारदाराच्या मुलास मिळाले होते. उर्वरित बिलाचे अनुदान मंजुरी प्रस्ताव सादर करून सदरची रक्कम अदा करण्यासाठी लाचखोर ग्रामसेवक शिंपी याने शुक्रवारी तक्रारदाराकडे पंचवीस हजारांच्या रुपयांच्या लाचेची मागणी केली. या प्रकरणी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ग्रामपंचायत परिसरात सापळा रचला असता लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली. पाहूया पुढील बातमी. मोबाईलच्या लोकेशनमुळे बनावट सोन्याची नाणी विकणारी टोळी गजाआड. बातमी आहे नागपूरवरून. सोन्याची नाणी स्वस्तात विकण्याचे आमिष दाखवत एका चायनीज खाद्यपदार्थ विक्रेत्याला बनावट नाणी देत दीड लाखाचा चुना लावणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात आली आहे. पोलिसांनी मोबाईलच्या लोकेशनवरून आरोपींचा शोध लावला व बडनेऱ्यातून त्यांना अटक केली. आश्चर्याची बाब म्हणजे बनावट सोन्याची नाणी विकणाऱ्या या टोळीतील सदस्यात बापलेक देखील असून त्यांच्यावर खुनासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तहसील पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
आपण वळतोय लातूरमधल्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. वीस किलोमीटर पाठलाग करून कारसह विदेशी दारू पकडली. चोरट्या मार्गाने दारूची वाहतूक करणाऱ्या कारचा वीस किलोमीटरचा पाठलाग करून विदेशी दारू पकडली. यावेळी एकाला कारसह अटक केली. त्याच्याकडून एक लाख सतरा हजार रुपये किमतीची दारू आणि चार लाख रुपयांची कार असा एकूण पाच लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई उदगीर ते घोणसी महामार्गावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली आहे. दर्शक हो, तर या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र सुपरफास्ट बातमीपत्रात नवीन अपडेट न्यूजसह. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज. आमच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.